आणि जर आत्म्यातून मारली हाक तर परमात्माही तुमच्यासारखं श्रोत्यांचं रूप घेऊन समोर येतात. अशा परमेश्वररूपी रसिका भगवंतांना मी वंदन करतो. खरं तर माझ्या नावाची ओळख आत्ताच संयोजकांनी करून दिली, परंतु मला असं वाटतं की जेव्हा वक्ता आणि श्रोतांमधले जे संशय आणि शंकेचे जे पदर असतात ते संशयाचे आणि शंकेचे पदर जर बाजूला झाले तर संवाद अत्यंत सुंदर पद्धतीने होऊ शकतो. मला असं वाटतं की व्याख्यान ठेवलेलं आहे हे जेव्हा संयोजकांनी सांगितलं असेल तेव्हा अनेक जणांना असा प्रश्न पडला असेल की व्याख्यान ठेवलंय म्हणजे कोणतरी वयोवृद्ध आणि वयस्कर माणूस आला की काय. मॅडम देखील मगाशी म्हटल्या की मार्गदर्शन करण्यासाठी मी इथे येतोय, पण मी मार्गदर्शन करण्यापुरता एवढा वयस्कर देखील नाही आणि ज्ञानाने समृद्ध देखील नाहीये. मी तुमच्यातलाच एक सर्वसामान्य मुलगा आहे. पण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वरात्री आज जो इथं सोहळा संपन्न होतोय या सोहळ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. मला माहिती आहे वेळ खूप झालेला आहे कार्यक्रमाला, त्यामुळे माझे शब्द थोडक्यात तुमच्या समोर मांडणार आहे. बघा, पाणानी पाता वेरमणी सिख्यापदम समाधियामी. या भारतभूमीने मानवजातीला दिलेला सर्वात उज्ज्वल प्रकाश म्हणजे गौतम बुद्ध. गौतम बुद्ध म्हणजे एक पवित्र विचार आहे ज्यांनी आपल्याला अहिंसेचा मार्ग दिला. याच गौतम बुद्धांनी सांगितलेलं पंचशील म्हणजेच पानानी पाता वेरमणी सिक्क्यापदम समाधियामी, याचा अर्थ नक्की काय होतो? तर याचा अर्थ असा होतो की मी सजीव आहे आणि हा मी जीव आहे तो अहिंसेपासून अलिप्त होण्याची प्रार्थना ग्रहण करतो. मग आज आपण विश्वामध्ये पाहतो, भारतामध्ये पाहतो, असंख्य मानसिक युद्ध आहेत, तसेच अनेक देशांमध्ये युद्ध सुरू आहेत आणि या सगळ्या हिंसाचार अत्याचाराचे जे सगळे आपल्याला जे वलय दिसून येतं हे सगळं हिंसेचं वलय आहे. पण याच जर पंचशिलाचा आपण जर पंचशिलाचा आपण अभ्यास केला आणि हे जर आपल्यामध्ये उतरवलं तर ह्या पंचशिलातून आपल्याला समजतं की या गौतम बुद्धांनी त्यांच्या विचारातून खऱ्या अर्थानं हिंसा ही खरंच खूप वाईट आहे हे त्यांनी यातून स्पष्ट केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव ला मध्य प्रदेशात मध्य प्रदेशामध्ये. यांचा जन्म झाला एका महार समाजातील सुशिक्षित कुटुंबामध्ये. त्यांचे पिता होते रामजी आणि माता भीमाबाई. या दोघांच्या पोटी बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. आणि बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाल्यानंतर त्यांचा ज्या कुटुंबामध्ये जन्म झाला होता ना, हे आपल्या तुम्हा सर्वांचं भाग्य समजावं लागेल, कारण ते कुटुंब जरी त्या काळी महार समाजातलं असलं तरी त्या कुटुंबाला शिक्षणाचा वारसा होता. त्यांचे जे आजोबा होते मालोजी राजे यांनी सुद्धा शिक्षण घेतलं होतं. त्यांचे पिता होते रामजी यांनी सुद्धा शिक्षणाच्या माध्यमातून प्राध्यापक पदापर्यंत मजल मारली होती. आणि तिसऱ्या पिढीचं नेतृत्व करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या शिक्षणाचा वारसा मिळाला. म्हणून खऱ्या अर्थानं लाईट त्यांच्यावर पण सोडा एक मिनिट, हा कनेक्शन लूज होतं. <laughs> तर ह्या जो शिक्षणाचा वारसा आपल्याला मिळाला, ह्या शिक्षणाच्या वारसाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाचा प्रवास पुढे ठेव चालू ठेवला. बघा, आपण म्हणतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो जीवन प्रवास आहे हा जीवन प्रवास आपल्याला खऱ्या अर्थानं समजून घेतला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पेईल तो घुरघुरल्याशिवाय नाही, वाघासारखा घुरघुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शिक्षणाचं महत्व हे त्यांच्या संपूर्ण जीवन प्रवासातून आपल्याला स्पष्ट होतं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहान असताना जेव्हा समाजामध्ये जायचे, जेव्हा शाळेमध्ये जायचे, तेव्हा तू महार जातीचा आहेस, खालच्या जातीचा आहेस असं म्हणत त्यांना डिवचलं जायचं, त्यांचा छळ केला जायचा. पण मला माझ्या जातीवरून चिडवत आहे याच्या वेदना बाबासाहेबांना होत्या. पण बाबासाहेबांनी तसं केलं नाही. माझ्या जातीबद्दल बोलतोय म्हणून हातात दगड घेतला आणि पुढच्याचं डोसकं फोडले असं केलं नाही. तर वेदनेचा त्यांनी बदला साधनेतून घेतला, शिक्षणातून साधना केली आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज या विश्वाचा सर्वात मोठे महामानव आहेत. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जीवन प्रवास आपल्याला शिक्षणाचं महत्व तर देखील सांगतोच, पण आपल्यासाठी झगडलेले बाबासाहेब आपल्याला माहिती आहे. पण या देशातल्या प्रत्येक नागरिकासाठी देखील बाबासाहेबांनी खूप मोठा विचार करून संपूर्ण कार्य त्यांनी या माणसांच्या जनहितासाठी विलीन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शिक्षण घेत होते त्यांनी मॅट्रिकची परीक्षा पास झाली. त्या मॅट्रिकची परीक्षा पास केलेला त्याच त्या काळचा महार समाजातील तो एकमेव विद्यार्थी होता. म्हणून पिता रामजी यांनी त्यांच्या चाळीमध्ये सत्कार ठेवला होता. आणि सत्कार ठेवल्यानंतर याचे जे प्रमुख पाहुणे होते ते होते केळुसकर गुरुजी. आणि केळुसकर गुरुजींनी या प्रमुख पाहुणे असताना त्यांचा सत्कार केला आणि सत्कार झाल्यानंतर त्यांच्या हातामध्ये ग्रंथ ठेवला, तो होता गौतम बुद्धांचा ग्रंथ. तो गौतम बुद्धांचा ग्रंथ हातात पडल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घरी आले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या वडिलांना प्रश्न विचारला, तुम्ही मला सांगितलं की महाभारत वाच, रामायण वाच, पण तुम्ही मला गौतम बुद्धांचा ग्रंथ का वाचायला लावला नाही? हा प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या पिता रामजी यांना विचारला होता आणि पिता रामजींना त्यांचं उत्तर देखील देता आलं नव्हतं. म्हणजे लहानपणापासूनच पुस्तकाची इतकी प्रचंड आवड होती की बाबासाहेबांनी एकदा वाचलेलं पुस्तक पुन्हा आयुष्यात परत वाचलंच नाही, कारण परिस्थितीच अशी होती की एकदा हातात मिळालेलं पुस्तक पुन्हा भेटेल की नाही. म्हणून या पुस्तकांवर बाबासाहेबांनी केलेलं प्रेम आहे हे आपल्याला आज आत्मसात करणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जेव्हा शिक्षणाचा प्रवास सुरू केला होता तेव्हा ते बाहेरच्या देशामध्ये कोलंबिया विद्यापीठामध्ये गेले असताना शिष्यवृत्तीमधून मिळालेल्या पैशातून ते शिक्षणासाठी बाहेरच्या विद्यापीठामध्ये गेले. पण शिक्षणाला गेल्यानंतर कुठंही त्यांचं डिस्ट्रॅक्शन झालं नाही, त्यांचा फोकस फक्त अभ्यासावरती होता. म्हणून कोलंबिया विद्यापीठामध्ये शिकत असताना एकदा लाला लजपतराय तिथे गेले होते आणि या लाला लजपतराय आणि त्या कोलंबिया विद्यापीठाचे कुलगुरू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालयामध्ये बसले असताना लाला लजपतराय आणि त्या विद्यापीठांची चर्चा सुरू होती आणि त्या विद्यापीठातले कुलगुरूंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अर्थशास्त्रावरचे काही प्रश्न विचारले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांची अचूक उत्तरं दिली. आणि यानंतर लाला लजपतरायांना ज्या विद्यापीठाचे कुलगुरू जे वाक्य म्हणाले ते वाक्य आपल्या सर्वांसाठी अभिमानास्पद आहे. ते कुलगुरू म्हणाले की या कोलंबिया विद्यापीठामध्ये आलेल्या सर्व भारतीय विद्यार्थ्यांमध्ये डॉक्टर बाबासाहेब हे अव्वल आहेतच, पण संपूर्ण कोलंबिया विद्यापीठामधल्या सर्व विद्यार्थ्यांमध्ये सर्वात अव्वलचा विद्यार्थी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. म्हणून म्हणून त्या कोलंबिया विद्यापीठामध्ये अजून देखील गेलात तरी त्या कोलंबिया विद्यापीठामध्ये लिहून ठेवलंय, शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जेव्हा विवाह झाला होता तेव्हा एकीकडे संसाराचं ओझं आणि एकीकडे शिकण्याची आस. शिक्षण कुणासाठी? स्वतःसाठी का नाही, तर माझ्या दलित बांधवांसाठी. याच दलित बांधवांसाठी केलेलं शिक्षण, ह्यांनी या शिक्षणाच्या जोरावरच आज आपल्या खितपत पडलेला दलित समाज आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रकाशात आणलेला आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जीवन प्रवास वाचत असताना, त्यांचा जीवन प्रवास चालत असताना आपल्यासाठी लढलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला दिसतात. पण या राष्ट्रभक्तासाठी, राष्ट्र म्हणजे राष्ट्रप्रेमासाठी लढलेले बाबासाहेब आंबेडकरांची काही उदाहरणं मी इथे सांगेन आणि मी माझं भाषण थोडक्यात संपवेन. बघा, एकदा एकोणीसशे त्रेचाळीस ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कामगार मंत्री होते आणि धनबागला कोळशाची खाण होती. तर कोळशाच्या खाणीची पाहणी करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धनबागला गेले आणि तिथं गेल्यानंतर ते फक्त बाहेरनं, आजकालचे नेते बांधावरनं शेताची पाहणी करतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोळशाच्या खाणीत खाली उतरले आणि खाली उतरल्यानंतर त्यांनी जे चित्र पाहिलं त्यामध्ये त्यांच्या मस्तकातली आग डोक्यात गेली आणि बघा त्यांनी काय पाहिलं तर एक गरोदर महिला त्या कोळशाच्या खाणीमध्ये काम करत होती. त्या गरोदर महिलेला त्यांनी पाहिलं आणि ते म्हणाले, या कामगार व्यवस्था कोण पाहते? त्यांना त्यांनी झाप झाप झापलं आणि या गरोदर महिलेला का म्हणजे गरोदर असताना महिलांनी काम करू नये म्हणून आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगारांच्या नियमांमध्ये बदल केला आणि आज म्हणून महिलांना प्रसूती रजा ते पण फुल पगारे मिळते. आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल आणलं होतं, जे महिलांसाठी, महिला म्हणजे पुरुष आणि महिला समानता यासाठी समर्थक होते. पण याच हिंदू कोड बिलावरून आज महिलांना जे तेहतीस टक्के पन्नास टक्के आरक्षण भेटते याची सुद्धा कृपा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा भारत आणि पाकिस्तानची फाळणी झाली होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कर्तृत्व पाहून शेजारच्या पाकिस्तानचे मोहम्मद अली जिन्ना यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आमच्या देशाचा राष्ट्रपती व्हा अशी ऑफर देखील दिली होती. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे प्रेम आपल्या राष्ट्रापायी होतं त्यांनी त्यांना साफ नकार दिला होता. आजकाल बघताय आपल्या शेतकऱ्यांची किती अवस्था चालली आहे, कितीतरी नेते शेतकऱ्यांसाठी झटतात पण आमच्या शेतकऱ्यांचं काही भलं होत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा मुंबई महानगरपालिकेची पहिली निवडणूक लढवली त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या परिषदेमध्ये पहिलं भाषण कशावर दिलं तर शेतकऱ्यांच्या समस्यांवर भाषण दिलेला हा एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, ज्यांनी आपल्या राजकीय क्षेत्रामध्ये देखील प्रत्येक जनसामान्यातील प्रत्येक क्षेत्रातील माणसाचा विचार केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आता आपण बघतो की अनेक दुष्काळ दुष्काळ इथे आपल्या महाराष्ट्रात आहे, जगभरात दुष्काळ, देशात देखील दुष्काळ पडतो. पण त्यावेळी आता जे नदीजोड प्रकल्पांचे प्रकल्प सुरू आहेत, ही जी संकल्पना आहे ही कुणाची आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. आज जे भाक्रा नांगल धरण तुम्ही बघता किंवा दामोदर प्रकल्प आहे, याची संकल्पना ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच आहे. म्हणून आज हे नदीजोड प्रकल्प देखील होतात. आपण म्हणतो की अतिवृष्टी पडली की आमचं सगळं नुकसान होतं, पण अतिवृष्टीमधलेला पाऊस देखील आपल्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. जर पाण्याचं व्यवस्थित आपण व्यवस्थापन केलं तर आपल्या महाराष्ट्रात आणि भारतात कधीच दुष्काळ पडणार नाही, याचं देखील संकल्पना डॉक्टर बाबासाहेबांनी त्या काळी दिली होती. बघा, प्रत्येक क्षेत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी कार्य केले म्हणून आपल्या भारताचा हे उज्ज्वल भविष्य आपल्याला पाहायला मिळतंय. यांच्याच आयुष्यातील एक उत्तम आणि महत्वाचा प्रसंग मला तुम्हाला सांगावासा वाटतो. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शिक्षण घेत असताना कोलंबिया विद्यापीठामध्ये होते ना, तेव्हा त्यांच्याकडे पैशांची खूप कमतरता होती. मग घरी देखील घर खर्चासाठी पैसे कुठून पाठवायचे असा प्रश्न त्यांच्या मनी उद्भवला होता. मग त्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतात आल्यानंतर लेख, अनेक वृत्तपत्र, पाक्षिक, मासिकं लिहिली आणि त्यांनी लिहिलेलं मुकनायक हे जे पाक्षिक होतं, या मुकनायकच्या सुरुवातीला संत तुकारामांचा अभंग त्यांनी लिहिला होता. का मुकनायक हे नाव का ठेवलं होतं? कारण माझा दलित समाज हा खितपत पडलेला आहे, तो मुका आहे, या सर्व दलितांचा नायक बनून हे पाक्षिक सर्व जगासमोर जावं आणि माझ्या दलितांच्या ज्या भावना आहेत, ज्या समस्या आहेत, त्या सगळ्या सर्व जगासमोर मांडाव्यात, या म्हणून त्यांनी त्याचं नाव मुकनायक असं ठेवलेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संपूर्ण जीवन चरित्र जीवन चरित्र हे आपल्यासाठी प्रेरणादायी आहेच, परंतु बघा आजकाल आपण बघतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खरंच फक्त त्यांच्याच समाजासाठी नाही तर भारतातील प्रत्येक माणसासाठी ते झटलेले आहेत. त्यामुळं आज जे आपण जयंती साजरी करतो ही फक्त खरंच याच बौद्ध धर्मातील सर्व लोकांनी साजरी करावी अशी नाही, तर यांची जयंती संपूर्ण विश्वानं साजरी करावी, इतकं महान कर्तव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. आज आपण बघतो की धर्माच्या दृष्टिकोनातून राजकारण सुरू होतंय, देखील निवडणुका देखील येलेल्या आहेत, त्यामुळे शेवटचा मुद्दा मी इथे मांडेन आणि माझ्या भाषणाला समाप्ती देईन. बघा, आचारसंहिता लागलेली आहे, निवडणुका देखील येत निवडणुका येत आहेत. मी कुठल्या पक्षाच्या बाजूने बोलणार नाही, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळी बीबीसी न्यूजला जो इंटरव्ह्यू दिला होता तो आज देखील युट्यूबवर आहे. कधीतरी गौतमी पाटील सोडून तो देखील इंटरव्ह्यू आपल्या पोरांनी बघितला पाहिजे. त्या बीबीसीच्या न्यूजच्या इंटरव्ह्यू मध्ये डॉक्टर बाबासाहेब म्हणाले होते, त्यांना प्रश्न विचारण्यात आला की आमच्या देशातील जो मतदार आहे तो कधी सुशिक्षित होईल आणि मतदारांच्या जोरावर आमची लोकशाही कधी बळकट होईल? तेव्हा बाबासाहेबांनी उत्तर दिलं होतं, जेव्हा आमचा मतदार हा या मतदान चिन्हावरील बैल नावाचं जर चित्र दिसलं, त्या बैल नावाच्या चित्रावर नक्की बैल उभा आहे का गाढव उभा आहे हे बघितल्याशिवाय मतदान करणार नाही, तोपर्यंत आमच्या भारतातील मतदार हा कधीच सुशिक्षित होणार नाही. आणि आज देखील आपण बघतोय कित्येक पक्ष हे धर्मांचं राजकारण करताना आपल्याला दिसतात. म्हणून माझे गुरु मित्र आहेत, त्यांची एक सुंदर कविता आहे भोंगा. ही भोंगा नावाची कविता सर्वांनी ऐकली असेल, त्यातल्या काही पंक्ती मी इथे बोलतो, अर्थ स्पष्ट करतो आणि माझ्या भाषणाला रजाई देतो. बघा, धर्माधर्माचं राजकारण होतं, पण खरंच धर्मामध्ये वाद कोण लावतं ह्याची खरी ओळख किंवा याची खरा अभ्यास आपल्याला करणं गरजेचं आहे. बघा, कवी आनंद राऊत खूप सुंदर म्हणतात, भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय नेता गाजलाय नेता गाजलाय गाजलाय गाजलाय, पोटा पाण्याची सोडून काम, बोला जय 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 श्रीराम. पोटा पाण्याची सोडून काम, बोला जय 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 श्रीराम. घरी सीतेला उपवास, माय बापाले वनवास, घराची अयोध्या जळताना, घराची अयोध्या जळताना, प्रश्न रामाला पडलाय, भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय नेता गाजलाय नेता गाजलाय गाजलाय गाजलाय. आम्ही भीमाची लेकर, पण अशिक्षित आमची घर. आम्ही भीमाची लेकर पण अशिक्षित आमची घर. आम्ही आरक्षण उराशी धरलं, गेलो विसरून आंबेडकर. आम्ही आरक्षण उराशी धरलं, गेलो विसरून बॅरिस्टर. भीम डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यात घ्यायचा होता, आम्ही डोक्यावर घेऊन नाचलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय, वाजलाय. नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. राम भीमन अल्लाह हसतो, गावी एकाच ताटात बसतो. आपल्याकडे आहे का कुठला धर्म? धर्मामध्ये आपण कधी भेद करतो का? आपल्याला वर्ण कळतं की आपला धर्म खतऱ्यामध्ये. राम भीमन अल्लाह हसतो, गावी एकाच ताटात बसतो. राम भीमन अल्लाह हसतो, गावी एकाच ताटात बसतो. आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो. आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो. त्यांची येशीन फिरत्यात पोर, आपली फिरत्यात का? त्यांची येशीन फिरत्यात पोर, आमच्या मड्यावर धर्म भाजलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय, वाजलाय. नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. माझे मित्र आनंद राऊत यांनी लिहिलेली कविता आहे. ही कविता मुद्दामून इथे घेतली कारण धर्माचं राजकारण झालं नाही पाहिजे आणि राजकारणात धर्म नाही आला पाहिजे. हे जेव्हा आपल्या इथल्या मतदारांना कळेल तेव्हा आपली लोकशाही बळकट होईल आणि आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विश म्हणजे स्वप्नातील हा भारत खऱ्या अर्थानं साकार होईल. आता आपल्या इथं बाहेर शुभ म्हणजे उपसरपंच शुभमअण्णा पवारांनी जे भारतीय संविधानाचं जे उद्देशपत्रिका लिहिलेली आहे त्याची एक छोटीशी घटना सांगतो आणि मी इथं समाप्ती करतो. बघा, ही जेव्हा भारतीय संविधान लिहून झालं होतं, या भारतीय संविधानाच्या प्रस्ताविकेची पहिली ओळ काय असावी यावरती चर्चा बसली होती. आणि चर्चा बसल्यानंतर मौलाना आझाद म्हणाले की याची सुरुवात अल्लाच्या नावानं हवी, कोणी म्हटले याची सुरुवात गणपतीच्या नावानं हवी, तर कोणी म्हटले याची सुरुवात देवाच्या किंवा देवीच्या नावानं हवी. पण तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना म्हणाले, तुमचा काहीतरी गोंधळ उडाला आहे. हे जे राज्य आहे हे देवलोकांचं राज्य नाहीये, हे आमच्या जनलोकांचं राज्य आहे. मग नक्की सुरुवात कशाच्या नावानं हवी, देवाच्या नावानं की नको देवाच्या नावानं, यावर देखील मतदान घेण्यात आलं होतं. आणि तेव्हा बत्तीस टक्के मतं ही देवाला पडली होती आणि बाकीची उर्वरित मतं ही लोकांना पडली होती. म्हणून या मतदानाचा निकाल लागल्यानंतर आम्ही भारताचे लोक ही पहिली ओळ या संविधानाच्या प्रस्ताविकेमध्ये आली. म्हणून आपण भारताचे लोक आहोत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला विचार, त्यांनी दिलेला शिक्षणाचा जो आचार आहे हे आपण अंमलात आणूयात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवनचरित्र अभ्यासूया, चरित्र अभ्यासूयात आणि असाच आपल्या समाजाची आणि संपूर्ण देशाची उन्नती करूयात. एवढाच माफक आशावाद व्यक्त करतो आणि मनपूर्वक थांबतो. मनपूर्वक धन्यवाद.
मी खूप खूप आभार मानतो आयुष्यमान अथर्व खरे यांचं. यांनी खूप कमी वेळामध्ये आज एक खूप मोठी चपराक म्हणावी आपण या गोष्टीची. त्यांनी त्यांचे शब्द भांडार आणि त्यांचं असलेलं जे वाचन आणि त्यांचं जे प्रबोधन करतायत सगळ्या गोष्टींवरती अथर्व खरे.